स्वामी समर्थ सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रामनवमी दिवशी कोणत्या सेवा करायच्या आणि कोणता नैवेद्य दाखवायचा त्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या आहे सतरा एप्रिल आणि उद्या आहे रामनवमी. तर रामनवमी हा रामाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला भगवान श्रीरामांचा जन्ममहोत्सव साजरा केला जातो. तर या दिवशी अयोध्येमध्ये माता कौशल्याच्या पोटी भगवान श्रीरामांचा जन्म झाला होता बघा. आणि भगवान श्रीराम हे भगवान श्री विष्णूचे सातवे अवतार मानले जातात आणि रावणाचा वध करण्यासाठीच भगवान श्रीरामांचा जन्म झाला होता असे म्हटले जाते. भगवान श्रीराम हे मर्यादा पुरुषोत्तम होते. ते एक आदर्श पती होते, आदर्श पुत्र होते आणि आदर्श भाऊ होते. उद्या रामनवमी आहे. उद्या बुधवार दिनांक सतरा या दिवशी रामनवमी आहे. तर या दिवशी कोणत्या सेवा करायच्या? तर उद्या सकाळी तुम्ही सगळ्यांनी लवकर उठायचं आणि जर तुमच्याकडे भगवान श्रीरामांची मूर्ती असेल तर भगवान श्रीरामांच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक घालायचा आणि जर रामाची मूर्ती नसेल तर स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीला तुम्ही अभिषेक घालू शकता. स्वामींनी म्हटले आहे बघा, मीच होतो राम आणि मीच होतो कृष्ण. त्यामुळे श्री स्वामींच्या मूर्तींनाही अभिषेक घालून घातला तरी चालतो. तर अभिषेक घातल्यानंतर जर मूर्ती नसेल तर फोटो फोटो तर असू शकेलच. भगवान श्रीरामांचा नसेल तर स्वामींचा फोटो तर तुमच्याकडे असेलच. तर तो फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, फुलांनी वगैरे सजवायचा. त्याच्यानंतर प्रथम तुम्ही दिवा लावायचा. कोणतीही पूजा करायच्या अगोदर प्रथम दिवा लावणे महत्त्वाचे आहे, कारण अग्नीच्या साक्षीने आपण जी पूजा करतो ती भग देवतेपर्यंत पोचते. त्यामुळे प्रथम दिवा लावायचा, त्यानंतर सर्व पूजा करायची. पूजेची मांडणी झाल्यानंतर एक चौरंगवर फोटो किंवा मूर्ती ते ठेवा, फुलाने वगैरे सजवा. फळ असेल तुमच्या घरात कोणते फळ आहे ते अवेलेबल असेल ते तुम्ही फळ मूर फोटोच्या समोर ठेवा, मूर्तीच्या समोर ठेवा. आणि त्याच्यानंतर तुम्ही रामरक्षा स्तोत्र या दिवशी अकरा वेळा रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. जर अकरा वेळा जर शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा पठण करा. रामरक्षा स्तोत्र इतकं प्रभावशाली आहे की या स्तोत्राच्या पठणाने आपल्या आपल्याला बळ मिळते आणि तसेच आपले जर कोणतेही आजार असतील तर ते दूर होतात असे म्हटले जाते. आणि रामरक्षा हे बुद्ध कौशिक ऋषींनी लिहिले आहे. तर रात्री स्वप्नामध्ये बुद्ध कौशिक ऋषींच्या स्वप्नामध्ये भगवान शंकर शंकरांनी रामलीला सांगितली आणि त्यांच्यानंतर सकाळी बुद्ध कौशिक ऋषींनी ती रामरक्षा स्तोत्र लिहिले आणि हे खूप प्रभावशाली आहे. रोज सगळ्यांच्या घरात एकदा तरी रामरक्षा स्तोत्र म्हटले पाहिजे बघा. आणि आपल्या मुलांनाही त्यांना रामरक्षा स्तोत्र आपण शिकवले पाहिजे. जर आपल्याला शक्य नसेल रोज पठण करणे तर आपण यूट्यूबच्या मार्फतसुद्धा ऐकू शकतो. आपले कामं करत करत आपण यूट्यूबला लावले तरी ते आपल्याला हळूहळू पाठ होऊन जाते. त्यामुळे रामरक्षा स्तोत्र तर या दिवशी रामरक्षा स्तोत्र अकरा अकरा वेळा म्हणायचे. त्याच्यानंतर रामस्तुती ती एकदा म्हणायची आणि जेथे जेथे राम असतो तेथे तेथे हनुमान असतो असं म्हटले जाते. त्यामुळे हनुमान चालिसाचे पठण या दिवशी तुम्ही नक्की केले पाहिजे. हे स्तोत्र पठण झाल्यानंतर तसेच जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा एक माळ जप या दिवशी करायचा आणि दिवसभर जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा नामस्मरण तुम्ही केले पाहिजेत या दिवशी. आणि या दिवशी बघा सर्व आपल्या भारतभर राम रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. प्रत्येक मंदिरात राम रामरक्षा स्तोत्राचे सामूहिक पठण केले जाते आणि त्यामुळे या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे खूप महत्त्वाचे स्थान आहे. तुम्ही बी या दिवशी रामरक्षा स्तोत्र किमान एकदा तरी दिवसभरातून एकदा तरी म्हणणे शक्य असेलच आणि ते तुम्ही एकदा तरी म्हणाच. आणि हनुमान चालीसा एकदा म्हणा. जय राम श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा एक माळ जप करा. एक माळ माळ नसेल तुमच्याकडं तर एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करा. त्याच्यानंतर भगवान श्रीरामांची आरती करा. प्रथम श्री गणेशाची आरती करा, नंतर श्रीरामाची, मारुतीची, स्वामींची आणि लक्ष्मीमातेची आरती या दिवशी तुम्ही करा. आणि या नैवेद्य कोणता दाखवायचा तर भगवान श्रीरामांना शिरा खूप आवडायचा, तसेच खीरही खूप आवडायची. या दोन्हीपैकी रव्याची रव्याचा शिरा आणि खीर तुम्ही कोणतीही शेव्याची खीर, तांदळाची खीर किंवा रव्याची खीर, कोणतीही खीर या दिवशी भगवान श्रीरामांना याचा कोणताही नैवेद्य अर्पण करू शकता. दोन्हीपैकी कोणताही एक नैवेद्य तुम्ही या दिवशी करा आणि भगवान श्रीरामांना दाखवा. आणि शक्य असेल तर या दिवशी तुमच्या जवळ राम मंदिर असेल तर त्या राम मंदिरमध्ये नक्की जावा, कारण राम मंदिरमध्ये या दिवशी श्रीरामाची पूजा अर्चा केली जाते. रामरक्षा स्तोत्राचे पठण होते, त्यामुळे तिथे सकारात्मक ऊर्जा जास्त असते. त्यामुळे मंदिरामध्ये या दिवशी तुम्ही नक्की जावा. तसेच भगवान श्रीरामांचा जन्म दुपारी झाला होता, म्हणजे प्रत्येक मंदिरामध्ये, रामाच्या मंदिरामध्ये किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये बारा बारा वाजता श्रीरामा रामाचा पाळणा म्हटला जातो बघा. त्यामध्ये सहभागी होता आले तुम्हाला तर नक्की सहभागी व्हा आणि दिवसभर जयराम श्रीराम जय जयराम या मंत्राचा नामजप करा. शिरा किंवा खिरीचा नैवेद्य रामाला दाखवा. त्याच्यानंतर तुमच्या मुलांना तुम्ही रामायणातील कथा, थोडक्यात तुम्ही रामाचं कार्य काय काय रामानं केलं ते तुम्ही तुमच्या मुलांना सांगू शकता. तर भगवान श्रीराम हे विष्णूंचे सातवे अवतार होते आणि रावणाचा वध करण्यासाठीच त्यांनी पृथ्वीवर जन्म घेतला होता असे म्हटले जाते. तर उद्या रामनवमी तुम्ही सगळ्यांनी साजरी करा. तर इतकीच माहिती सांगायची होती. श्री स्वामी समर्थ.